तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, काल आपण एक व्हिडिओ बनवला होता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्यासंदर्भात आणि तो काही शेतकऱ्याला समजला नाही आणि मला थोडासा प्रॉब्लेम झाला होता तो मध्ये की सांगताना थोडंसं की नमोचा आठवा हप्ता कधी मिळणार आहे. आठव्या हप्त्याची तारीख तुम्हाला मी काल सांगितलेली होती. आज पुन्हा एकदा आठव्या हप्त्याची तारीख तुम्हाला सांगणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आता आठवा हप्ता जाहीर होणार आहे आणि या आठव्या हप्त्याची तारीख हा कधी मिळणार आहे, याची रक्कम काय असणार आहे, सर्व अपडेट मी तुम्हाला काल डिटेलमध्ये सांगितलेला होत्या, पण तरी काही शेतकऱ्यांना ते समजलं नाही. आज पुन्हा एकदा तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतो की नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार तरी कधी आहे. सर्व बातमी आपण सारांशमध्ये पाहण्याच्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशा अपडेट फक्त आपल्या चॅनलवर पाहायला मिळत राहतात. चला तर पाहूया. तर आपण काल एक सारांश पाहिला होता की महाराष्ट्रातील तब्बल ब्याण्णव ते त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो अंतर्गत आठवा हप्ता हा दोन हजार रुपयाची रक्कम म्हणून जाहीर करण्यात येणार आहे, ज्याच्या अंतर्गत टोटल निधी हा एक हजार नऊशे वीस कोटी रुपयाचा आहे. त्यामध्ये थोडासा बदलाव होऊ शकते मित्रांनो, याला काही सध्या तरी आपण पाहिलं झालं तर कन्फर्म नाही आहे की हा निधी थोडा मागे पुढे होत राहतं, कारण की खूप सारे शेतकरी अपात्र पात्र होत राहतात, कारण की दहा लाख शेतकरी आता सुद्धा अपात्र करण्यात येणार आहेत अशी बातमी मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. ही बातमी मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे की तुम्ही सांगितलेलं होतं की नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीनिमित्त जमा होणार आहे, परंतु दिवाळी गेलेली आहे आणि नमोचा आठवा हप्ता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. तर मग हप्ता मिळणार आहे की नाही, तर तुम्हाला सांगतो की हप्ता मिळणार आहे आणि काहीच दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. तुम्हाला सर कसं, तर तुम्हाला सांगतो की दिवाळीनिमित्त जरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जमा झालेला नसेल तरी पण आपल्याला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत नमोचा आठवा हप्ता मिळणार आहे. तर सविस्तर जर सांगायचं झालं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळू शकते अशी बातमी पुढे येत आहे. आता मागे आपण एक व्हिडिओ बनवला होता, तुम्ही म्हणसाल की तू तर मागे सांगितलेलं होतं की दिवाळीनिमित्त हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लक्षात ठेवा, एक बातमी मोठ्या प्रमाणात प्रचंड व्हायरल होत होती की न्यूज पेपर कटिंगमध्ये किंवा विविध चॅनलच्या माध्यमातून ती बातमी दाखवण्यात आलेली होती की नमोचा आठवा हप्ता जो आहे ना तो दिवाळीनिमित्त मिळणार आहे. म्हणून आपण त्या गोष्टीवरती प्रकाश टाकला आणि त्या गोष्ट शेतकऱ्यांना सांगितली किंवा असं मिळू शकते, कारण की खूप साऱ्या न्यूज चॅनलवाल्यांनी पेपर कटिंगमध्ये ही बातमी आलेली होती की नमोचा आठवा हप्ता आहे ना तो दिवाळीनिमित्त मिळणार आहे, पण तसं झालं नाही आहे. आणि खूप सारे शेतकरी आता मला बोलायला सुद्धा लागलेले होते की तू खोटं सांगितलं, असं नाही आहे. आपण फक्त त्या गोष्टीवर प्रकाश टाकलेला होता. आता एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरून जसं सांगण्यात येत आहे की नमोचा आठवा हप्ता दिवाळीनिमित्त मिळत आहे, तर आपण सुद्धा त्यावर व्हिडिओ बनवला मित्रांनो, पण तसं काही झालं नाही, दिवाळीचा निमित्त काही भेटला नाही. पण असं नाही आहे की मिळणार नाही आहे, नमोचा आठवा हप्ता काही दिवसात तुमच्या खात्यामध्ये येणार आहे.
नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पी एम किसान सन्मान निधीचा जो आठवा हप्ता आहे तो जमा होणार आहे. लक्षात ठेवा, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये, कारण की टाईमलाईन त्यांचे कंप्लीट झालेला आहे. चार महिन्याचा हप्ता असतो आणि चार महिने कंप्लीट झालेले आहेत. आता यापुढे जर हप्ता जाहीर होत नसेल ते सरकारचा दोष आहे मित्रांनो, कारण की आपलं सरकार जर वेळेवर कार्य करत नसेल तर त्यामुळे सरकारचा दोष आहे. चार महिने कंप्लीट झालेले आहेत, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर असे चार महिने या ठिकाणी कंप्लीट झालेले आहेत. नमोचा हप्ता शेतकऱ्यांना द्यावाच लागणार आहे, कारण की चार महिने कंप्लीट झालेले आहेत. दिवाळीचं एक निमित्त होतं की देऊ शकतात बा लवकर, पण त्यांनी दिलेला नाही आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला नमोचा आठवा हप्ता पाहायला मिळणार आहे. आता तुम्ही पाहिलं की या टॉपिकवर जास्त तुम्हाला व्हिडिओ मिळते नाहीत, कारण की सध्या सरकारनं झाबू दिलेला आहे शेतकऱ्याला की दिवाळीचा जो देणार आहोत देणार आहोत, आता काही देण्यात आलेलं नाही आहे. परंतु आता खूप सारे व्हिडिओ यावरती बनणार आहेत किंवा पुढील महिन्यामध्ये नोव्हेंबरमध्ये तुम्हाला माहीत पडणार आहे की या टॉपिकवर खूप सारे व्हिडिओ आता इतर इन्फ्लुएन्सर आहेत, मी सुद्धा बनवतो, खूप सारे इन्फ्लुएन्सर या टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहेत की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून नमोचा आठव्या हप्त्याला सुरुवात होणार आहे. आठव्या हप्त्याची रक्कम ही दोन हजार रुपये असणार आहे, तीन चार हजार रुपये नसणार आहे, कारण की आपण पाहिलं की जो निर्णय शासन निर्णय काढला होता सरकारनं तो पारित झालेला नाही आहे, म्हणून जो दोन हजारच आहे जी रक्कम आहे तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. पी एमचे दोन पी एमची मी गॅरंटी घेत नाही कधी मिळणार की कधी नाही मिळणार, पण नमोचे सांगतो, नमोचा हप्ता आपल्याला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये एक दोन दिवस मागे, दोन दिवस पुढे, दोन दिवस मागे असं पकडून चाला की असंच आपल्याला नमोचा हप्ता पाहायला मिळणार आहे. थोडं क्लाउड आहे, हॉर्न ऐकू शकते मी, सध्या सडकच्या बाजूलाच राहतो थोडा, म्हणून तुम्हाला सांगतो की लक्षात ठेवा, नमोचा आठवा हप्ता महाराष्ट्रातील ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो निधी एक हजार नऊशे वीस कोटी रुपयाचा आहे ना, तो शेतकऱ्यांच्या खात्यात नमोच्या जे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये दोन दिवस समोर दोन दिवस मागे पकडून चाला असा जमा होऊ शकते अशी बातमी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, समाधान नसेल तर पुन्हा एकदा पहा, कारण की या टॉपिकवर सध्या थोडं किचकट बोलणं आहे, मलाही सुद्धा या टॉपिकवर थोडंसं बोलायला अवघड जात आहे, म्हणून तुम्हाला एकदा डबल पाहू शकता किंवा कमेंटमध्ये सांगू शकता. मी तुम्हाला डिटेल आता लिहून आणणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये की कसं कसं काय असणार आहे, एकदम कागदावरती लिहून आणणार की कसं काय या हप्त्याचा आठवा हप्ता असणार आहे. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.